झालं झुंजू मुंजू धन्याची बाईल मंजू अनाना शिदाना.
शिदा ठेवलाय, आणते हा. आत्ता ग बया, कोळसा पडला माझ्या डोसक्यात.
काय झालं?
माकल्या हातानंच चालले होते बघा.
तुझ्या माखल्या हाताचं शान बी गोड लागतंय. हम्म.
तुम्ही स्वांगच करा नेहमी नेहमी.
या अरे तिथं आमच्या सोंगांना स्वतः राजबी शबासी देत्यात आणि हिथं घरातच कुणाला पडलेली नाही.
हम्म. आता
ठेवणीतलं लुगडं आहे का?
आ
अग ठेवणीतलं लुगडं आहे का?
का लगीन आहे कुणाचं?
वय माझ
हा, जावा तिकडं.
जावा तू जातो.
हम्म.
राणी साहेबांना स्वतः गडावर बोलवलं होतं तुला. पर आता राहिलं, चला.
काय म्हणले? राणी साहेबांनी बोलवले?
वय थोरल्या राणी साहेबानं तुला, मला आणि बाळाला बी. <laughs> खर म्हणल्या एवढं पोरग झालं आणि दाखवाया बी नाही आणलं तुम्ही.
खरं? हा.
जीवाजीराव.
अक्क बया, तुम्हासनी राव म्हणले?
हम्म.
जीवाजी राव.
आ?
इस. <laughs>
<laughs> आता शांत पुसके अदुगर. तिथं राणी साहेबांमोर बोकड पसरू न ग. काय लाज राख बापाची.
आव चला.
आ चला. मागल्या जन्मी लय पुण्य कमावलं असणार बघ म्या, म्हणून या जन्मी महाराजांचा मावळा तुझा बा आणि तुझा दादला झालोया.
वाजली कैदाशीन.
ओ हो ओ हो हो
जरा माझं लेकरू हसतं खेळतं असलं हो की ही लागती धडधडाया. हो हो काय नाही. हो हो.
ओ ओ हिराबाई, चला की उशीर होतो या.
हम्म, चला की.
या. हिरे, हे हिरे, आत गेल्यावर येड्यागत निसती राणी साहेबांकडे बघत उभे राहू नगस. पाया पड त्यांच्या आणि बाळाला बी त्यांच्या पायावर ठेवू.
त्यांच्या पायावर ठेवू.
काय?
भाई आत्ता हे बघा लेकरानं काय केलं, दुपटं भिजवलं की.
हम्म. हं? अरे राहू दे, राहू दे, राहू दे.
हा राहू दे कसं, राणी साहेबांच्या दर्शनाला जाताना असं भिजल्या लंगोटाने नेऊय माझ्या बाळाला.
अरे पण हिरे,
थांबा,
अरे हित
तुझा आबा हा राहू दे म्हणा.
आबा काय? हम्म.
राहू दे कसं, त्यासनी म्हणाव आबा आबा आम्हाला राणी साहेबांनी बोलिवलंय, आम्ही छान छान दिसणार, मग राणी साहेब आमचे लाड करणार.
हा उरक उरक. हम्म.
हं? आहे का नाही?
हिरे, ए हिरे,
थांबा की बाईच. कोण होतं हो? हा कोण होतं?
महाराज.
काय
हे काय हे येडी कोकुळी,
महाराज होतं? मग तुम्ही मला
तू तुझ्या बाळाचं लंगोट बदलीत बसलीस. माग माझ्यामुळे महाराजांचं दर्शन हुकलं तेव्हा किती कावलीस माझ्यावर. हा, आता तुझ्या बाळासनी वरड की वरड.
जिवाजीराव, थोरल्या राणीसाहेब बोलावत्यात.
जी चला
चला. ए ते बघ.
हिरे, चल चल बेगीन चल. हम्म.
हा
औक्षवंत हो. काय नाव तुझं?
जी हिरा.
वा जिवाजीराव, खरोखरच हिरा पडलाय पदरी तुमच्या. आणि हा आमचा छोटा शिलेदार का?
हा.
बघू, आणा बरं आमच्याकडे.
हम्म.
हम्म, या. हम्म, गोड आहे हो. आज पहिल्यांदाच मुखदर्शन झालं तुमचं. काय द्यायचं आम्ही तुम्हाला? का आपण तुमच्या मातोश्रींनाच विचारूया? काय ग मुली?
आता आम्ही काय मागणार जी?
अ, आमचा छोटा शिलेदार तोफेच्या आवाजाने रडतो का?
ही नेहमीच आहे बघा जी, रोजचंच. ती कैदाशी म्हणजे ती तोप धडाडली की लगी हे भोकाड पसरतंय.
हो.
ती तोप बंद करता आली तर लई उपकार होत्याल.
काय? ही तोफ बंद करायची?
म्हणजे बाळाची झोपच होत नाही बघा.
हम्म, ही तोफ का वाजते ठाऊक आहे तुला? प्रहर बदलला की तोफ वाजते. जिजाऊ आईसाहेब नेहमी म्हणायच्या, ही तोफ नाही, हाक आहे एका आईची. ती सांगत असते, स्वराज्य उभं तर राहिलं, पण ते राखायचं असेल तर सावधान. उद्या ज्यांच्या हातात स्वराज्य द्यायचं त्यांनी या आईची हाक आत्तापासूनच ऐकायला नको का? काय छोटे शिलेदार, हो की नाही?